अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्र मंडळाने जो काही 45 फुटी देखावा उभारलेला आहे त्यासाठी आपण 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. हिंदुस्थानाचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण उद्या जयंती साजरी करणार आहोत आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण अशोक स्तंभ मित्र मंडळ यांनी सादर केलेले चित्रीकरण, शिवाजी महाराजांची ही सिंहासनावर बसलेली प्रतिकृती त्याची 45 फूट याची उंची आहे. गेल्या वर्षी 64-65 फूट उभी अशी प्रतिकृती त्यांनी सादर केली की तिचं रेकॉर्ड गिनीज बुकाला सुद्धा घ्यावं लागलं. एवढी मोठी प्रतिकृती त्यांनी या ठिकाणी सादर केलेली आहे. सर्व नाशिककरांचं लक्ष त्यांनी वेधून घेतलेलं आहे. त्यामुळे मी मोरे बंधू यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. उद्या मित्र शिवजयंती आहे. मला वाटतं नाशिक शहर इतक्या मोठ्या प्रमाणे सजलं आहे ते पुण्यालाही गेलो, मुंबईतही होतो, पण मला वाटतं नाशिकची की बात कुछ और ही है. नाशिक शहर ज्या पद्धतीने सजलेलं आहे, पोस्टर, बॅनर आणि मिरवणुकीच्या तयारी चाललेल्या आहेत, त्या मला कुठेही बघायला मिळालेल्या नाहीत. एवढा मोठा शिवाजी महाराजांचा खरं म्हणजे उद्याची तयारी ही आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. विनंती मी एवढीच करेल, आताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा, अश्वारूढ पुतळा, त्याचं उद्घाटन मी पंचवटीला केलं आणि त्या ठिकाणी हे सांगितलं की या उत्सवामध्ये, या मिरवणुकींमध्ये महाराजांचा आदर्श आपण घ्या. महापुरुषांच्या जयंती आल्या म्हणजे नुसतं अनेक जण मी पाहतो, आमचे तरुण कार्यकर्ते काही बघतो, दारू पिऊन नुसतं झिंगत असतात, कुठेतरी पडत असतात, कुठेतरी नशा करत असतात. मला वाटतं महापुरुषांच्या ज्या मिरवणुका आहेत त्याचा उत्सव जो आहे तो यासाठी नाही आहे, एक लक्षात ठेवा. आणि म्हणून या निमित्ताने आपण सर्वजण संकल्प करू. विशेष करून माझ्या तरुण मित्रांना मी सांगेन की नशेपासून दूर राहा, व्यसनापासून दूर राहा. आयुष्यामध्ये कधी दारू पिऊ नका, तंबाखू खाऊ नका, सिगरेट पिऊ नका, हे कधी करू नका. आपला देश जगामध्ये सर्वात तरुण आहे. 18 ते 25 पिढी आपल्याकडे सर्वात मोठी आहे. 140 कोटी लोकसंख्या, हळूहळू तर 150 कोटी होते.
त्या 150 कोटी लोकसंख्येमध्ये जगामध्ये सर्वात जास्त तरुण हे आपल्याकडे आहेत. पण कसा असला पाहिजे तरुण? हा तरुण जर संध्याकाळी बिअर बारवर दिसला, देशी दारूच्या दुकानात दिसला, कुठेतरी गांजा पितोय, कुठेतरी ड्रगचं सेवन करतोय, तरी तरुण पिढी आमच्या काय कामाची? कशासाठी तरुण पिढी आहे? आणि म्हणून मला असं वाटतं, या देशाला जर सुजलाम सुफलाम करायचं असेल, या देशाला विश्वगुरू करायचं असेल, या देशाला जगामध्ये सुपर पॉवर करायचं असेल, तर ही जबाबदारी ही तरुणांची आहे. आणि म्हणून तरुण पिढी अशी बलदंड असली पाहिजे, जाज्वल्य राष्ट्रप्रेम त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे, ते धगधगत असलं पाहिजे, तरच हा देश पुढे जाईल, मोदीजींचं आपलं सर्वांचं स्वप्न पूर्ण होईल. आणि म्हणून या निमित्ताने मी आपण सर्वजण संकल्प करूया की माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही नशा करणार नाही. मी स्वतः तुम्हाला उपदेश करतो, याचा अर्थ असा नाही की मी आता इथून गेलो की बारमध्ये जाऊन बसेल. तर तुम्ही म्हणाल, भाऊ तुम्ही तर आता असं सांगतो आणि तुम्ही तर तिकडे बसलेले आहेत. मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही दारू प्यायलेलो नाही, तंबाखू खाल्ली नाही, सिगरेट प्यायलो नाही, सुपारी खाल्ली नाही, पान खाल्लं नाही. मी चहाला सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये शिवलो नाही. चहाची चव कशी ते ही सुद्धा मला माहीत नाही. मी लहानपणापासूनचा तालमीतला पैलवान, संघाचा स्वयंसेवक, 35 वर्ष झालं मी आमदार आहे, सर्वात सिनियर आमदार आहे मी विधानसभेमध्ये. पण या सगळ्या गोष्टीपासून मी लांब आहे. आणि आता आजही दररोज सकाळी मी उठलो की 8-10 किलोमीटर धावतो, सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी पळतो, रोज जिममध्ये जातो. माझं वय मी तुम्हाला सांगणार नाही, 35 वर्ष झाले मी आमदार आहे, याच्यावर तुम्हाला कल्पना येईल. 65 वगैरे नाही, याच्यावर बसा. मी 5 वर्ष गावात सरपंच होतो, 35 वर्षाला मी आमदार आहे, म्हणजे 40 वर्ष झाले. याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकतात, मी सांगणार नाही. पण मित्र, निश्चितपणे मी आपल्याला विनंती करेन की शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांना स्मरून आज आपण शपथ घेऊया की आजपासून मी माझ्या जीवनामध्ये कुठलंही व्यसन करणार नाही. अन्यथा देशामध्ये वाईट परिस्थिती आहे, राज्यामध्ये वाईट परिस्थिती आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्हाला चर्चा करावी लागली, किती गांजा पित आहेत, किती ड्रग घेत आहेत, विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये हे प्रमाण वाढत चाललेलं आहे, पोलीस हैराण झालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहावं, एवढंच आव्हान या प्रसंगी मी आपल्या ठिकाणी करतो. या ठिकाणी आपण संकल्प आजपासून या ठिकाणी करूया. पुन्हा मी अशोक चक्र मित्र मंडळ त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. नाशिककरांच्या म्हणजे अतिशय मानाचा तुरा मी म्हणेल, अशा पद्धतीने एक चांगलं काम मोरे बंधूंनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे त्यांनाही खूप खूप धन्यवाद या ठिकाणी देतो. उद्या शिवजयंती आहे, त्यानिमित्त आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.